नमस्कार, मी सरोजिनी प्रवीण जाधव. हा जो गौरी गणपतीचा सण आहे हा भाद्रपद महिन्यात केला जातो. त्याच्यामध्ये भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीला पहिल्यांदा गणेशाचं आगमन केलं जातं. त्यानंतर त्यांच्या बहिणीला म्हणजे ह्या लक्ष्मी गौरी आहेत, त्यांचं ज्येष्ठा गौरी आहेत, या ज्येष्ठा आणि द्वितीया असे त्यांची नावं आहेत. तर हा सण हिंदू धर्मातला मोठा सण आहे. हा 3 दिवसाचा सण आहे. पहिल्या दिवशी गौरीचं आगमन सायंकाळी केलं जातं आणि पहिल्या दिवशी भाजी, शेपूची भाजी, भाकरी आणि डाळ भात असं त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि संध्याकाळी गौरी ह्या उभ्या केल्या जातात. याच्यामध्ये आपल्या जसं घरात आपल्या संसार सगळ्या असतं तसं साज शृंगार करून गौरी गणपती गौरींना सजवलं जातं आणि गणेशाला मध्यभागी बसवलेलं जातं. त्याच्यानंतर त्यांना सर्व प्रकारचे फराळाचे पदार्थ पुढं केलेलं असते. साजरे संगीत असं सर्व सजावट केली जाते. फळांचे सगळे दिव्यांची आरास केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळी आणि विविध 12 भाज्या असं करून देव गौरींना नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे महाआरती होऊन जाते आणि तिसऱ्या दिवशी विविध झाडांचे जसं की शेवंती, बेलाचं पान, झेंडूचं फूल, विड्यांचे सगळं घेऊन साहित्य त्याचे दोरे घेतले जातात आणि ते दोरे ओटीमध्ये घेऊन हे गौरीच्या पदरात दिले जातात आणि गौरी विसर्जन केलं जातं. अशा पद्धतीने हा 3 दिवसांचा सण हा फार आनंदाने आणि उत्साहाच्या वातावरणात केला जातो आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला जातो. धन्यवाद.